उद्या बुधवार 1 ऑक्टोबर आणि या दिवशी येत आहे नवरात्रीतील अत्यंत महत्त्वाची आणि शुभ तिथी महानवमी. नवरात्रीचा हा शेवटचा दिवस मानला जातो आणि याला सिद्धिदेवीचा दिवसही म्हटला जातो. धार्मिक दृष्टीने पाहिलं तर महानवमीचं स्थान खूपच खास आहे, कारण या दिवशी देवी दुर्गेच्या सिद्धिरूपाची पूजा केली जाते आणि तिच्या कृपेने भक्तांच्या आयुष्यात मोठे बदल घडू शकतात. या दिवशी काही विशिष्ट उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरतात आणि असाच एक अतिशय शक्तिशाली उपाय म्हणजे गोकर्णीच्या फुलाचा उपाय. तर हा उपाय जर तुम्ही श्रद्धेने आणि योग्य पद्धतीने केला तर घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होऊ शकतं आणि ज्या इच्छा अनेक वर्षांपासून अपूर्ण आहेत तर त्या सुद्धा पूर्ण होण्याची शक्यता निर्माण होते. विशेष म्हणजे असं म्हटलं जातं की फक्त 24 तासात घरामध्ये धनप्रवेश होऊ शकतो. तर हा उपाय नेमका कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा आणि काय काय गोष्टी लक्षात घ्यायच्या याची सविस्तर माहिती मी एका खास तुमच्यासाठी व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली तुम्हाला चॅनलचा लोगो दिसेल आणि त्या लोगो खाली एक छोटासा त्रिकोण आहे, त्या त्रिकोणावरती क्लिक करा म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल किंवा तुम्ही डायरेक्ट माझ्या चॅनलवरती जाऊन सर्च करून तो व्हिडिओ सहजच पाहू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.